काय म्हणता लेखक साहेब, कशात?
अरे मस्त.
हाय हॅलो. अहो काय सुपरहिट चालला तुमचा मूवी. मस्त, एकदम मस्त, वा छान, मस्त, एकदम मस्त.
Thank you thank you thank you.
5 दिवसात 50 कोटीचा बिझनेस केला म्हणे. बाप रे, छान छान, अगदी छान. पण मला एक गोष्ट खटकली राव.
कोणती हो?
खरं तर हा सिनेमा सुपर डुपर हिट व्हावा म्हणून रात्र दिवस मेहनत केली तुम्ही, बरोबर आहे. पण खरं तर या सिनेमाचं श्रेय तुम्हाला मिळालं पाहिजे, पण तसं काय वाटत नाही राव.
हो ना, मी तेच तर म्हणाले, किती सुंदर लिहिता तुम्ही, तुम्हाला श्रेय मिळायला पाहिजे, हो की नाही?
हो, आणि मूवी तर अगदी सुपर डुपर हिट झालाय, तेही फक्त तुमच्यामुळे.
असं कसं श्रेय तर मलाच मिळणार. अरे तो अभिनेता, त्याला काय कळतं रे चित्रपट म्हणजे काय? तो म्हणतोय त्यातल्या कॅरेक्टरमध्ये शिरण्यासाठी मी स्वतःला 15 दिवस खोलीत बंद ठेवलं.
तो अरे मग खोलीतच राहायचं ना.
आणि तो दिग्दर्शक, तो म्हणतोय मी ICU मध्ये असून पण कॅमेरा घेऊन शूट केला. आता निर्मात्याचे तर वेगळेच नखरे. तो म्हणतोय अरे मी वाटेल तेवढा पैसा लावलाय ना, त्याचं हे यश आहे.
मग
आता मला सांग, मी रात्रभर 3-3 वाजेपर्यंत काय आहे खाजवत होतो का?
<laughs>
ते काय नाही. आजच्या सक्सेस पार्टीत मी सरळ सरळ सांगणार आहे की लेखक हाच नाटक, मालिका आणि सिनेमा यांचा आरंभ करता असतो.
एकदम बरोबर बोललात तुम्ही,
त्यामुळे श्रेय नावावर तर श्रेय मलाच मिळणार.
तुम्हालाच मिळालं पाहिजे.
येतो मी.
हो चालेल.
आणि हा, तुम्हाला काय मागवायचंय?
नाही.
अहो घ्या हो, आणि काळजी करू नका, बघू कसं मिळत नाही तुम्हाला श्रेय.
एक लड़की थी दीवानी सी, एक लड़के पे वो मरती थी.
मरणार नाही तर काय मग? कधी आला धीरो? काय झक्कास, मस्त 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 मस्त, लय सॉलिड चालला तुमचा मूवी.
काय बोलता तुम्ही, बघितलं काय?
अहो मी स्वतः 10 वेळेस बघितला.
मग
काय बोलता तुम्ही? मी स्वतः 10 वेळेस बघितला. 5 दिवसात 50 कोटीचा बिझनेस केलाय म्हणून आमच्यापासून लपवता काय?
काय नाही, असं कसं चालेल बाबा.
काय कसं काय नाही चालणार? सगळं चालणार आणि ह्याचं श्रेय तुम्हालाच मिळणार असं मी ऐकलंय.
खरं ना, हेच पाहिजे, श्रेयच पाहिजे.
हा, आणि तुम्हालाच मिळालं पाहिजे, आणि नाही मिळालं तर बघू कसं मिळत नाही तुम्हाला श्रेय ते.
बघूच.
हा.
तुम्ही तर माझे फेवरेट हिरो आहात.
कोण मी?
हो.
हो ना, काय काम करता तुम्ही, एक नंबर.
खरंच.
Thank you.
फक्त सिनेमा चालेपर्यंत नखरे, परत माझ्याकडे जायचंय. कुणी स्क्रिप्ट देतं का स्क्रिप्ट करत?
कोणी काय बोललं का?
नाही नाही, आम्ही कुठे काय बोलतो, आम्ही फक्त खरडतो ना. माफ करा. लिहितो.
कुठून तरी जळाल्याचा वास येतोय. हा, हो लेखक साहेब, तुम्ही कधी आलात?
झालं एक तास.
मग फुल एन्जॉय ना? माझा सिनेमा एकदम रेकॉर्ड तोड कमाई करतोय.
तुझा सिनेमा?
अहो म्हणजे आपला सिनेमा हो. अखेर माझी मेहनत फळाला आलीच, म्हणून आजच्या सिनेमा श्रेणा माऊलीत माझ्या नावाला सपोर्ट करा.
मग माझ्या मेहनतीचं काय रे?
अहो तुम्हाला भेटला की तुमचा मोबदला.
हो, पण ज्या प्रकारे सिनेमा चाललाय ना तो दुप्पट तिप्पट मिळायला हवा. आणि श्रेय नामावली श्रेय.
असं कसं? You have a dreamy. हा, अहो तुम्ही काय आहात? तुम्ही बॅकस्टेज कलाकार आहात. स्क्रिप्ट लिहिलं की झालं तुमचं काम. अरे खरी मेहनत तर आम्हाला घ्यावी लागते. बंद खोलीमध्ये रट्टा मारणं सोपं असतं, पण 100-200 प्रेक्षकांसमोर दोन शब्द बोललात ना तेव्हा कळेल एक अभिनय काय असतो ते. आणि यासाठी ना डेअरिंग लागते, डेअरिंग.
ए तुझी डेअरिंग ठेव तुझ्या जवळ. डायरेक्टरच्या ढोलकीवर नाचणाऱ्या माकडा, तुला काय करणार आहे नवनिर्मिती म्हणजे काय? आम्ही क्रिएटिव्हिटी करतो. आमच्या स्क्रिप्टला मोठमोठे आर्टिस्ट देवासमान पुजतात आणि आमची स्क्रिप्ट म्हणजे लेखक आणि साक्षात देव यांना जोडणारा दुवा असते. हे तुझ्यासारख्या अंगिक चाळे करणाऱ्याला कधी कळणार?
ए माइंड your language लेखक साहेब.
Lights, camera, action. रे कोणी घेतलं याला ऍक्टर म्हणून? कोणत्या मूर्खाने घेतलं?
तुम्हीच.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. अरे छोटासा हलकासा किस घ्यायचा आहे फक्त, मी घेऊ? नॉनसेन्स. अरे आता काय चावतो काय तिला?
हो डायरेक्टर साहेब, हे काय करताय तुम्ही?
अरे ऍक्टर, तुम्ही इथं काय करताय?
मी तुम्हाला विचारतोय, हे तुमचं चाललंय काय?
Shooting new project.
कुठे?
हे काय? अरे कुठे गेले? अरे यार काय सांगू, माझा सिनेमा ओड्याची उड्डाणं घ्यायला लागल्यापासून माझ्याकडे प्रोडक्शनवाल्यांची वाईन लागली आहे, नुसती वाईन.
वाईन?
वाईन?
वाईन वाईन बोललो का मी?
हा.
हो.
वाईन नाही रे, ले. हा thank you. Line लागली आहे लाईन, त्यामुळं दिवसा ढवळ्या पण हीच स्वप्न पडतायत, नुसता कॅमेरा, लाईट्स, ऍक्शन. इथं कसं आलो कळलंच नाही. मग आजच्या सक्सेस पार्टीत मला श्रेय मिळालं पाहिजे. हा
सॉरी डायरेक्टर साहेब, पण सिनेमाच्या श्रेयनामावलीत तर माझंच नाव आलं पाहिजे.
हे चिरकट च्या मारी, माझ्या दिग्दर्शनातच तू काढलास. तुझा रिमोट कंट्रोल माझ्याकडे आणि तू मला सपोर्ट नाही करणार, ते काय नाही. अरे कोणतीही कलाकृती, सिनेमा, नाटक, मालिका हे दिग्दर्शकामुळेच चालतं. ती कोणतीही कलाकृती जर गाजली तर त्याचं श्रेय आम्हा दिग्दर्शकालाच जातं, आणि जर का ती पडली तर त्याचे खापर देखील आमच्या डोक्यावर पडले जाते.
मग आता आम्ही काय टाळ कुटायचं का मग? ते काय नाही, स्क्रिप्ट माझी आणि तुम्ही काय त्यावर पांढऱ्याचं काळ केलं तो? कोणत्याही कलाकृतीच्या श्रेयनामावलीत लेखकाचं नाव सर्वात वर असणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
ओ लोकमान्य, थांबा जरा थांबा, तो कॅमेरा तरी उचलता येईल का? म्हणे जन्मसिद्ध हक्क आहे. कॅमेरा कसा असा स्टेडी राहिला पाहिजे, असा स्टेडी राहिला पाहिजे. हा हल्ला नाही पाहिजे. आता बघ हलतोय, हलतोय का बघ,
नाही, बिलकुल नाही.
अजिबात नाही.
ते जाऊ दे.
माझ्यामुळेच हा सिनेमा घडलाय, त्यामुळं या सक्सेस पार्टीचा श्रेय मलाच जात. काय?
हो तर तुम्हालाच मिळायला पाहिजे श्रेय.
अहो, मी स्वतः 15 वेळेस बघितला, तुम्हालाच मिळालं पाहिजे.
ऐकलं ऐकलं ना, पाहिलं ना?
हो, चांगलंच.
हा, त्यामुळं इथे तुमच्या सर्वांचा बाप मीच आहे. हा.
आणि तुझा बाप मी आहे.
अरे प्रोड्युसर.
प्रोड्युसर साहेब.
असू दे असू दे. मग सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सिनेमाच्या श्रेयनामावलीत हे आपलंच नाव वर असावं.
येस.
हो, yes of course.
हे इकडे इकडे बघ, इकडे बघ, वर बघ, खाली बघ, ऑडिशनला ये.
लाईफ लाईफ बना दूंगा, लाईफ.
हो प्रोड्युसर साहेब, काय बोलताय?
श्रेय नामावलीत नाव पाहिजे का? काय रे, सिनेमा बनवणे म्हणजेच बाजारातून भाजी आणल्यासारखं वाटतं तुम्हाला? त्यासाठी पैसा ओतावा लागतो खोऱ्यानं, तेव्हा कुठं सिनेमा सुपर डुपर हिट होतो. ते काय नाही, पैसा मी लावलाय, त्यामुळे श्रेय नामावलीत हे माझंच नाव वर असणार.
चालणार नाही. मला जर श्रेय मिळालं नाही ना तर मी रायटर असोसिएशनकडे जाईल.
आणि मी पण महाराष्ट्र चित्रपट संघटनेकडे दाद मागणार.
मी तर बार मध्येच खेचतोय का गाला.
काय?
हा?
अरे बार काउन्सिल मध्येच खेचतोय का गाला.
ज्याला काय करायचंय ते करा, पण श्रेय नामावलीत माझंच नाव राहील.
पण सिनेमाचा आरंभ करता मी हे विसरू नका तुम्ही.
आणि 100-200 लोकांसमोर डायलॉग बोलायला ना डेअरिंग लागते, डेअरिंग.
पैसा मी लावतोय, श्रेय नामावलीत
अरे माझ्या दिग्दर्शनात तू घडलायस ना.
सिनेमाचा आरंभ करता मी
100-200 लोकांसमोर अभिनय करायला डेअरिंग लागते ना.
पैसा मी लावतोय, त्यामुळे सिनेमाच्या श्रेय नामावलीत.
नाही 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 नाही.
अरे यमदूत, आज लवकर आला?
हो, पृथ्वी तलावर गेलो
डिलिव्हरी आणण्यासाठी येताना चार मनुष्य घेऊन आलो.
बर बर, नावं सांगा त्यांची.
आविष्कार डोलसे, अजिंक्य राठोड, स्वप्नील गिगे आणि मयूर रणपिसे.
बर.
बघा तर आहे का त्यांची नाव?
अहो त्यांची नावं याच्यात नाही आहेत.
काय म्हणता? बघा की असल तिथंच.
हो, अहो बघितलंय मी. बरं काय झालं ते तरी सांगा.
अहो, एक कला क्षेत्रातले कलाकार आहात. वैयक्तिक श्रेय किंवा म्हणायला गेलं तर श्रेय नामावलीमध्ये नाव मिळण्यासाठी भांडत होते आणि भांडता भांडता त्यांनी एकामेकांचा जीव घेतला.
अहो त्यांच्या श्रेयनामावलीत सोडा, ते आपल्या नामावलीत नाव नाहीये. बरं वेटिंग लिस्ट चेक करतो. अरे वेटिंग लिस्ट मध्ये नाव आहे.
ओ,
अरे अवेळी मृत्यू झाला यांचा.
यांना काहीतरी करा चित्रगुप्त.
काहीतरी निकाल लावावाच लागेल.
हो,
उठवा त्यांना.
उठा उठा.
बरं तर काय म्हणणं आहे आपलं?
आपण कोण?
मी यमदूत, ये चित्रगुप्त.
तुम्ही स्वर्गलोकात आहात.
स्वर्गात? मग रंभा उर्वशी कुठे आहेत?
अरे स्वर्गात म्हणजे यमलोकात, आणि इथं फक्त यमदूत असतात आणि त्यांचे रेडे लावू का?
नको.
नाव आहे.
आणि काय श्रेय नामावलीत नाव पाहिजे तुम्हाला? तुमच्या पाप आणि पुण्यानुसार तुमची शिक्षाही लावलेल्या आहे तिथं. तुझी शिक्षा कुंभीपाकम, तेलात उकळून मृत्यू.
शिक्षा म्हणजे? हो.
तुझी अंधकूपम, डोळे फोडून मृत्यू.
हा म्हणजे
तुझी रे क्रीमी भोजनम, अतिभोजनाने मृत्यू. आणि तू काय असतोस? तुझी शिक्षा आहे प्राणरोधम,
ठीक आहे.
श्वास रोखून मृत्यू. मग आता सांगा, कुणाला नामावलीत पहिला नंबर पाहिजे?
यांना घ्या, हे आमचे अभिनेते काय भारी अभिनय करतात.
नाही नाही, हे आमचे प्रोड्युसर साहेब आहे, याच्याकडे खूप पैसा आहे, यांनीच लावलाय पैसा, यांना घे.
यांना घ्या, हे आमचे करता धरतायत.
नाही नाही नाही, लेखक तर हे त्यांनीच लिहिलाय पिक्चर, यांना घ्या.
पुरे पुरे. अरे खरे श्रेय तर त्या प्रेक्षकांना जायला हवं.
ते प्रेक्षकच खरे कलाकार आहेत.
प्रेक्षक? प्रेक्षक कसले कलाकार? कलाकार तर आम्ही आहोत.
अरे प्रेक्षक तर तुला जागोजागी, रस्तोरस्ती, सरकारी कार्यालयात, बस स्टेशनवर, रेल्वे स्टेशनवर सगळीकडे दिसतील, फक्त बघ्याची भूमिका घेणारे. पण ते प्रेक्षकच खरे कलाकार असतात, ज्यांना कलेची जाण असते, अभिमान असतो. अरे त्यांच्याशिवाय तुमचा रंगमंचही अपूर्ण आहे आणि तुमची कलाही.
मग आता आमचे श्रेय नामावलीत यांनाही श्रेय हवं काय?
अर्थातच.
हो महाराज, काय बोलताय हे? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
प्रोड्युसर साहेब, हे तुम्ही नाही तुमचा पैसा बोलताय. तुमचं सिनेमा कोटी कोटी कमवत आहे ते प्रेक्षकांच्या गर्दी केल्यामुळे. नुसता पैसा ओतला का सिनेमा चालत नाही. त्यासाठी कलाकृतीचे चारी अंग जोडून आले पाहिजे आणि तळागाळातल्या प्रेक्षकांच्या अंतरात्मातलं भिडली पाहिजे, तेव्हाच ती कलाकृती अजरामर होते. त्यातले प्रत्येक कलाकार.
म्हणजे आता आमच्या नवनिर्मितीला काडीचेही स्थान नाही का? हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे.
लेखक साहेब,
ही कविता कुठेतरी ऐकल्यासारखी वाटते.
हो चित्रगुप्त.
बालकवींची आहे. अरे तेही चोरलेस.
लेखक साहेब, तुम्ही जरी कलेला जन्म दिला असाल तरी तिची प्रेरणा तुम्हाला विश्वाच्या प्रत्येक गोष्टीतून मिळते. या विश्वाच्या कणाकणातून तुम्ही नवनिर्मितीचे धागे बांधत जातात. आणि तुम्हीच बोलला ना की तुमची निर्मिती म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर आणि तुमच्यामधली दुवा आहे. तसंच जेव्हा मी प्रेक्षक ही कलाकृती बघायला, हो, डिलिव्हरी घेताना की अधूनमधून नाटक बघायला आम्ही पण येतो.
तुम्ही प्रेक्षक?
हो, यमराजांना माहिती का?
क्षमा चित्रगुप्त. तसंच आम्ही प्रेक्षक जेव्हा ही कलाकृती बघायला येतो तेव्हा रंगमंच आणि त्यामधले रंगदेवता कलाकारचे आविष्कार दाखवत असतात.
महाराज, ओ यमदूत महाराज, आमच्यासारखे अष्टपैलू कलाकार माहिती आहे काय असते? कॅमेऱ्यासमोर किंवा रंगमंचावर दोन शब्द बोललात ना तेव्हा तुम्हाला कळेल एक अष्टपैलू कलाकाराचे महत्व काय असते ते.
अहो, अष्टपैलू कलाकार दादा कोंडके, निळू फुले, लक्ष्मीकांत बेर्डे इथे स्वर्गातही आहेतच की. आणि त्यांच्या कलाकृती आम्ही इथे बघतच असतो. मग आणि शिट्ट्या टाळ्या याशिवाय एका कलाकाराला भूक असते तरी कसली? मग तुम्हाला श्रेय हवे ते कसले?
म्हणजे आम्ही करतो ते माकड खेळ, नाच जमुरे नाच, नाच के दिखा.
अहो डायरेक्टर साहेब, ह्या जमुरीच्या खेळात जर तुम्ही जिवंतपणा आणलात, त्यात प्राण ओतलात, मनाला भिडणारी, मनाला निर्विकार करणारी अशी उत्स्फूर्तता आणणारी जेव्हा तुम्ही त्याची मांडणी करतात तेव्हा हा फक्त जमुरीचा खेळ न राहत, ती एक अजरामर कलाकृती बनून जाते.
असं.
ओ महाराज, बंद करा तुमचा सत्संग, आणि झाला असेल तर आमचं आम्हाला बघू द्यात.
प्रोड्युसर साहेब, तुमचा सिनेमा कोटी कोटी कमवतोय, त्यात तुमचं सर्वांचं श्रेय आलंच. अशी कलाकृती बघणं म्हणजे आमच्या प्रेक्षकांसाठी पर्वणीच. म्हणून तर तिकिटासाठी 2-2 तास लाईन लावून ही कलाकृती बघायला येतात.
पण तुमचं हे गोंधळ बघून ना इलाज मित्रांनो, मला असं वाटतंय की श्रेय नामावलीमध्ये प्रेक्षकांना पण त्यांचा हक्काचं श्रेय मिळालाच पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच तुमचं सिनेमा कोटी कोटी कमवतं, बॉक्स ऑफिसच्या रेकॉर्डचे रेकॉर्ड तोडतात.
बरोबर. आणि नाटक, मालिका, सिनेमा हे सांघिक क्षेत्र आहे. हे कुणा एका वैयक्तिक श्रेयाचे नाही. त्यात वैयक्तिक श्रेय नाही घेत. आणि जर कोणी कलाकार वैयक्तिक श्रेय घेत असेल तर हे प्रेक्षक त्याला पुढच्या कलाकृतीला त्याची जागा दाखवून देतात. म्हणून कला क्षेत्रात मीपणा सोडा. त्या कलेमुळेच तुम्ही नटश्रेष्ठ, नटवर्य, सुपरस्टार पदावर पोहोचता. म्हणून कलेचे दास व्हा, त्याची उपासना करा आणि मीपणा सोडा. नाहीतर हाच प्रेक्षक वर्ग, हाच चाहता वर्ग तुम्हाला उद्या तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
चित्रगुप्त महाराज, खरंच आज तुम्ही आमचे डोळे उघडले.
फुकटच्या अहंकारापायी आणि श्रेयवादाच्या नावाखाली आम्ही आमचं अस्तित्व विसरलो.
आणि हा, हे कलाक्षेत्र कुण्या एकट्याचे नाही, तर ते आपल्या सर्वांचे आणि यातील प्रत्येकांना तेवढाच महत्व आहे.
हो तर प्रेक्षकांच्या गर्दीमुळेच आमच्यासारख्या कलाकारांना कला सादर करण्याची संधी मिळते आणि प्रेरणा देखील. त्यामुळे हा रंगमंच, हे पूर्ण रंगकला चक्र त्यांच्याशिवाय पूर्ण होतच नाही.
आणि जसा कलाकृती बनवायला पैसा लागतो ना, तसा तो पाहायला देखील तो प्रेक्षक, आणि तो प्रेक्षक म्हणजेच ते कलाकार. आणि अशा कलाकारांना आमच्या टीमकडून मानाचा मुजरा.
पण चित्रगुप्त, आता यांचा करायचं तरी काय?
अरे यांचा निकाल लावायचा राहिलाच की.
चित्रगुप्त महाराज, ह्या वेळेस सोडा, एकदा माफ करा आणि कलेचे उपासक व्हायला एक चान्स द्या.
आणि आम्हाला खाली जरा सोडायची व्यवस्था करा.
सोडायची?
अहो म्हणजे सोडवायची, सोडवायची.
तथास्तु.